अनेक लोक नवीन विषय घेऊन आपल्याला रोज भेटत असतात. त्यातलाच हा एक विषय, तो म्हणजे एखाद्याने आपलं कौतुक करणं. हा, सध्याच्या मराठी भाषेत सांगायचं तर ॲप्रिशिएट करणं. मला नक्की काय म्हणायचंय सांगते. नमस्कार, मी मानसी आणि तुम्ही पाहताय noise and news. Me appreciate करणं यावर बोलतीये कारण दोन दिवसांपूर्वीच मला माझ्या काकांनी म्हटलं, हल्ली लोक ॲप्रिशिएट करत नाही, त्यांना कमीपणा वाटतो म्हणे. खरंच असं आहे का हो? वाटत नसेल पण बघायला तेच मिळतं. आपल्याला जेव्हा कोणी एक प्रामाणिक वा म्हणतं तेव्हा एकदम भारी वाटतं ना. पण गंमत अशी आहे की आजच्या काळात कौतुक ही गोष्ट खूप महागडी झाली आहे. आपलीच माणसं ज्यांच्या समोर आपण दिवस रात्र मेहनत करतो, काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करतो, ती मात्र नेहमी शांत राहतात. काय माहित त्यांना आपल्या यशात आनंद वाटत नसेल किंवा मग ते तुलना करत असतील. त्यांना आपल्या प्रगतीत अभिमान नाही, पण अस्वस्थता मात्र नक्की दिसते. आजच्या काळात सगळं कंपॅरिझन कल्चर झालंय. कोणाचं कौतुक करायचं म्हणजे आपलं कमी झालं असं लोकांना वाटतं. कौतुकाच्या जागी आता स्पर्धा आली आणि ही स्पर्धा कधी सुरू झाली हे कळलंच नाही. कधी अहंकार आड येतो, कधी ईर्ष्या आणि काही वेळा फक्त सवय. त्यांना वाटतं तू तर चांगलंच करतोयस, मग सांगायचं काय? पण खरं सांगायचं तर कौतुक म्हणजे शब्द नव्हे, ती मान्यता आहे की हो, तुझे प्रयत्न आम्ही बघतोय. कधी कधी छान झालं रे एवढं म्हणणंही एखाद्याचं मन उचलून धरतं. कौतुक ही केवळ प्रशंसा नाही, ती एक ऊब आहे. ती सांगते तू योग्य दिशेने चाललायस. आज आपण हजारो लाईक्स, कमेंट्स मिळवतो, पण घरच्या लोकांकडून एक वा ऐकायला क्वचित मिळतं, बरोबर ना? व्हर्च्युअल appreciation मोठी असते, पण रिअल appreciation तेच आपल्याला आतून अजून काहीतरी चांगलं करायला प्रोत्साहन देतं. मित्रांनो, थोडक्यात काय, कौतुक हे मागायचं नसतं, पण ते देणं मात्र शिकायला हवं. कारण आपल्या एका शब्दाने कुणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. तर आजपासून एक छोटा प्रयत्न करूया, आपल्या आजूबाजूच्या लोकांचं मनापासून कौतुक करूया. कारण आजच्या या स्पर्धेच्या जगात सगळ्यात महाग वस्तू म्हणजे एक प्रामाणिक कौतुकाची थाप.